तर आता आम्ही लोकेशन पोहोचलेलो आहे. काय करायचं आहे, काय करायचं आहे? डोसके चिंध्या झाले आणि वनवासाला आले का तर आम्ही पण लागलो होतो भटकाय.
इथं सगळं गाव हाकणार आणि आपण त्यात पवायचं.
आणि काय चेंज करा आर हंड्रेड पॉईंट. तर नमस्कार पब्लिक, आणि आज आम्ही चाललोय शूटला. ती पण असं आयकॉनिक आमचं शूट आहे आणि आयकॉनिक आमची अशी गाडी आहे. काय नाही भाऊ?
होय होय होय.
काय म्हणताय समीर भाऊ तुमच्या याच्यावर? हा? आणि शूट असं म्हणजे एक्साइटेड शूट आहे, ऍक्शन व्हिडिओ करायसाठी चाललोय हा. आणि पोरं पण अशी भरपूर आहे, त्यासाठी मोठी गाडी अशी ठरवली आम्ही. आणि गाडी ऑडी ऑडी फॉर्च्युनर नाही, फक्त BMW गाडी आहे आमची, बघू शकताय तुम्ही गाडी.
BMW आहे.
आणि व्हिडिओ vlog मध्ये मजा राहणार आहे जाम अशी. लोकेशन मध्ये एक नंबर लोकेशन आहे, वातावरण कसं चालू आहे त्यासोबत व्लॉग सोबत राहावा. काय सातारला फिरायला गेलता बे? पुन्हा बर
One man show.
One man show जाताय सही तुम्ही आ. तर आता आम्ही लोकेशनवर आलेलो आहे आणि बघू शकताय व सगळ्यात असं पूल आहे. आणि आमचं होमीज दोघं लागली तर लोकेशन बघायला, आणि मी पण बघतो कारण डायरेक्टर मी आहे, त्यामुळे मला बघितलीच पाहिजे असा विषय आहे. तर बघू शकताय लोकेशन आमचं, तिथं असं आमचं शूट होणार आहे जोरदार ऍक्शन व्हिडिओ. जैन भाऊ काय म्हणणार तुम्हाला, भारी आहे का लोकेशन?
लोकेशन एकदम जबरदस्त आहे, काय विषय नाही.
आहे का? का इकडे जास्त पाण्यात जाऊया?
जास्त नको, कमी पाण्यात जाऊया.
हा.
कारण काय विषय आहे, आपल्या त्या दोघा तिघांची पवायला येत नाही असा विषय आहे. त्यामुळे कमी पाण्यातच जाऊया आपण.
होय का? कमी पाण्यात जाऊया.
कमी पाण्यातच जाऊया.
होमीज लोक बघा कशी बसलेत आमचे गरीबागत. आणि गाडी पण आम्ही एक्सपेन्सिव्ह गाडी आणल्या. किती कोटी रुपयाची गाडी आहे? किती कोटी रुपयाची गाडी आहे आपली? 10 कोटी. चालतंय मग, चला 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 प्रसाद भाऊ चला, पावसाच्या आधी आपण करून घेऊ शूट लगेच.
हॅलो.
काय कन्या ठीक आहे माग का बसतात बाळाची बायगत आता?
मी बसणार आहे काय?
नाही नाही, बस बस भावा. बघा ह्या शूटरचा आमच्या पाय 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 तुटलाय बघा.
मगर आले मगर. मगर आले.
कुठं आल्या बगर?
बघा बघा.
किन्नरची अशी भूमिका पद्धतशीर हे केले पार पडलेले आहे.
येऊ दे येऊ दे येऊ दे.
होय, किन्नरची भूमिका इनुभावन आमच्या पार पडलेली आहे.
पुलावर गाडी वळवायचं चालू आहे आता.
हा फुलं बघा, एवढ्या फुलं गाडी वळून आमच्या गाडीनं, गाडी मालकानं.
दाखवा जरा पूल कसा आहे. तेवढ्या गाडी वळवल्या बघा जरा.
ड्रायव्हर आहे का जोरात आपला प्रसाद भाऊ?
जोरात आहे, जोरात आहे.
हा पोचवलं का कायमचं पोचवलं आपल्याला? तर आता आम्ही लोकेशन पोहोचलेलो आहे आणि भाई लोक सगळे आमचे आहेत माग पाठीमागे.
लोकेशन कसलं आहे बघितलं का?
आमचं विलन इथं गोळा झालेला आहे.
लोकेशन
आरला का लागलोय काय माग
आमचं विलन इथं गोळा झालेला आहे. विलन आमचं बघा कसं गोळा झाले ते. सगळे मिळून आमच्या अंगावर येणार आहे.
विलन पाठीमाग बघू शकता गाडव.
आमच्या इथं मेन हिरो आहे एक.
ते राम लखन कुठे गेले?
ए एंट्री एंट्री कुणाची घ्यायची? सम्याची एंट्री गाडवान घ्यायची आहे का?
समीर भाऊ, समीर भाऊची एंट्री घोड्यावर बसून घ्या.
माय काय नको तुमचं त्याची यायची का किडनीची?
घोड्यावर
गाडावण घ्यायची समेज एंट्री लागा लागा लय चिक्कू लाग होय.
घोडा येऊ ना.
हा
कसलं काय लोकेशन बघितलंय साला
अरे पुढं काय टाकलंय रे?
ए भाऊ, सतीश भाऊ येणार आहे काय?
का? तिकडे गेलो असतो लागा, तिकडं लागा वाळवाय
येणार आहे, येणार आहे.
हा लय घाण आहे राव इथे हेट.
सगळे लागा. तिकडं ह्या काय इकडे गेलो असतो तर तासगाव जातो आपण.
कुठं
तिकडे अरबी समुद्र आहे की इथं तिथं कशाला?
कराडात ओळखलं की नाही? तुम्ही काढून काढून हे चेकला गाडवं लागा प्यायला.
तमाशा बघू जाऊया. ए
आईच्या गावात आहे. थांबा थांबा, चला तुम्ही, चला तुम्ही, चला तुम्ही, चला आता चला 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 लवकर.
चला नाही बुटात जाईल चिखल.
बूट माझा भरला सगळ्या चिखलानं.
चड्ड्यावर चला रे चड्ड्या.
भाऊ चला लवकर. पॅन्टा चड्ड्या बिड्ड्या सगळं टावेल टुप्पे घ्या तुमचा. हे बघू शकताय किती म्हणजे काय तर बोलायचं गव्हर्नमेंटला आपल्या. त्यामुळं स्वच्छता पाहिजे. ही बघा गावाची सगळी घाणीतून पडल्या. अवघड लवड्या वसगडेच काम. वसगडे जरा काम करा गाव तुमच्या.
रस्ता करायला
चला हे चला, दंगा करू नका. कुणाला एकनाथ शिंदे साहेब पण लावायला. तर पलीकडे जायचा मार्ग आम्हाला काय भेटना आणि वनवासाला आले का तर आम्ही पण लागलो होतो भटकायला, आहे का नाही?
डोकं दुखायला. चालू पाणी तिथे जास्त आहे त्या
पाणी पण जास्त आहे असं भरपूर, त्यामुळे काय कळण झालंय आम्हाला.
तिकडे जाय, चला बघू जरा खाली जाऊ, खाली जाऊ जरा.
हा कुठं जायचं?
तिकडे अन्न परत निघाल आता, अन्न परत निघाल.
हो का? पाण्याचा वेग जास्त असल्यामुळे आपल्याला पलीकडे जाता येत नाही आणि एकच केलं पाहिजे आहे, पॅन्टा काढून पवत पलीकडे गेलं पाहिजे आहे, बॅग हातात धरून.
मी नाही पॅन्ट.
एक पर्याय हा आहे आपल्याकडे.
एकमेकाच्या हातात धरून.
चला इकडे.
हा असं काय मिनिंग डबल मिनिंग काय बोलू नका. हर्षा जाऊ शकतोय काय? हर्षा जाऊ शकतोय काय? नाही का? होय काय ते सांग. अरे जाऊ शकतो का पलीकडे? काय आलं?
पाणी कमी आहे तर ते वाढवायला लागलाय पाणी.
कोण?
इकडे इकडे ते वाढवायला लागलाय पाणी.
प्रसाद भाऊ काय लोकेशन आहे?
हर्षा ये इकडे खाली.
कचरा आहे.
ए तिकडे नको बाबा.
ए काय करायचं आहे, काय करायचं आहे? डोसके चिंधे झाले माय, काय करायचं सांगा लवकर.
काय करा बाबा,
ऊन लागायलंय जाम.
खाली जाऊया जरा, खाली बघून या त्या तिथं कॉर्नरला बघ.
हा भाऊ खाली खाली कर, तुम्ही नाकटाला निचला आता,
नाही नाही चला बघून येऊ एकदा, चला. नको नको तिकडे कचरा आहे.
आहे की नाही?
सगळं बोललो तर रे मी इथं नको, इथं सगळं गाव हगणार ना आपण त्यात पवायचं.
तर आता लोकेशन आम्ही चेंज केलंय आणि
हा हे तर बाबा केलं म्हटलंय हे पुढचा हा म्हटलंय पाणी बघ केवढं आलंय.
लोकेशन
सगळं गाव हाकून जायचं आणि त्यात सगळे आपण
अरे लोकेशन आता लोकेशन चेंज केलंय, लोकेशन आता बदललंय आम्ही.
सूरज काय, सूरजला 2 मिनिटात ऑमलेट करून टाकतील कायम.
इथं खूपच आता
व्हिडिओ टाकल्या सूरज आपण आज घेत नाही, ते उद्याच्याला बाहेर बाहेर काढतील.
अरे मी काय म्हणतो ऐका की रे भाई लोक.
शूटिंग करा रे, त्या घोड्याचं शूटिंग करा.
हा
घोडाच आता घ्यायचा आहे आपल्याला.
घोडा दावा असलीच घोडा इथे दावा नव्हे कोणाला.
नमस्कार दादा.
मामा ही गाव कुठलं आहे? वसगडे का?
हो सगळे
ही वसगड्याची नदी म्हणायचं का? नदी
गप्पा. आणि हे लोकेशन आम्ही बदललंय आता, त्यामुळं वाजरला चाललोय.
वाजरला चाललोय आम्ही.
वाजरला पण नाही, तुर्चीला. खूपच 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 घाण आहे इथे.
हे
तरी लोकेशन चेंज केलंय आम्ही आता आणि चाललोय आता कुठं आपण इनोबा चाललोय?
नागाव.
नागावला चाललोय आणि ही पोराने आता स्नॅकला घेतलेला आहे. हा.
नाही काय 10 रुपयात चालू आहे.
<laughs> 10 रुपये नाही पण चालून चालून आता आमची फाटलेली आहे पूर्ण. आमची निम्मी एनर्जी ह्यातच गेली चालण्यातच. पण टाइम पण भरपूर झालाय, पावसाचं पण वातावरण आहे, त्यामुळे आम्हाला कळण झालंय काय करायचं काय नाही. मला तर वैयक्तिक लय टेन्शन आले बघा. तुम्ही सांगा काय करायचं कमेंट बॉक्समध्ये. तर फायनली लोकेशन आम्हाला गावलं या आणि लोकेशन एक नंबर आहे.
मीच आहे म्हटला. म्हटला मी पैसा उभारला म्हटला.
तिथेच आता फाईट सीन होणार आहे. तुम्हाला पण दाखवतो एक मिनिट लोकेशन काय सीन. ऑलरेडी पोरं पण तिथं मोजूत आहेत आमचे. तर बघू शकता हे असं आमच्या व्हिडिओचं लोकेशन आहे आणि पोरं सगळी पुढे थांबली ती पाठीमागून आणि पोरं या लागली ती. चला तर मग ॲक्शन मोडमध्ये येऊ. सगळ्यांनी कपडे वगैरे चेंज करून पोझिशनमध्ये घेतलेले आहेत. समीर भाई काय चेंज करा, आर आर 100 पॅन्टावर. मी पण आता चड्डी ना काय आपल्या ह्याच्यावाले लुंगी वालूया. इकडे इनोबा इनोबाच कॅरेक्टर पाण्यातल्या इनोबा आत पाण्यात जाऊन थांबलोया. दिसतंय दिसतंय आता ले बघायला आहे, थांबा जरा, मार खायला आहे, थांबा जरा, का मार द्यायचा आहे आता?
दोन्ही पण करायचं.
दोन्ही पण करायचं आहे. तरी जोरदार पाऊस चालू आहे आता, त्यामुळं काय कळून झालंय आम्हासनी. होय सतीश भाऊ?
मग मग काय जोरात. पण
प्लॅनिंग प्लॉटिंग सगळं खट्ट केलं पावसानं, असं हे झालंय जोरात. आणि छत्री शूटिंग होणारच, शूटिंग होणारच.
पण शूटिंग हे होणारच होणारच. जरा छत्री इकडे घ्यावं.
जरा छत्री झालंय जाम्या, इंसान अडकलं काय मध्येच, त्यामुळे हे करायचं नाही रे, पोरींच्याकडे बघायचं नाही. इनोबा रेडे आहो का आईच्या गावात विलन इथं हिरो रेडे, विलनच लागली मस्ती करायचं सगळी.
दोन तीन जर का मार.
लागला नाही ना सम्या भावा?
हाताला धावा लागला.
मग कशाला मस्ती करायची रे एवढी?
मस्ती कुठे केली?
इकडे बा काय मस्ती करायला लागली ती. हा अरे कशाला तिकडे नदी इथं आहे, इथं लागा शूट होणार आहे आमचं दाद्यानो, कशाला नदी आणा लागला इकडं?
आकाश बाबा तिकडचं घ्या पहिलं तिकडचं.
हा अहो इकडे पेटून दे सिगरेट पहिला.
पेटतंय अजून लावायचं.
सिगरेट काय पिऊ नका, फक्त आम्ही व्हिडिओसाठी वापरतो या. काय नाही ना भाऊ?
Cigarette smoking injurious to your health.
हा काय विषय नाही, यांनी जाहिरात केली आहे सिगरेटची, त्यामुळे काय अडचण नाही. आता कुणी काय ओढू नका सिगरेट, दारू, नशा पासन लांब राहावा सगळी. आहे ना सतीश भाऊ?
आरोग्यासाठी घातक आहे.
घातक आहे. हा आठवणीत राहणार काय?
गुडघे हात बीत राहणार नाही.
पहिले राहणार.
गुडघे हात राहत नाही.
हा?
माझं मोडला नाही ना?
नाही नाही मोडा काय पोरगी तो. आम्ही आता तरी आता इनोबाचा व्हिडिओ शूट चालू आहे, नंतर माझा ॲक्शन व्हिडिओ शूट होणार आहे. आणि इथंच एनर्जी सगळ्यांची डाऊन झाली आहे, बघू शकताय सा. सीनचा ह्यो एक भाग आहे, म्हणजे इनोबा मासा धरा लागले आणि ह्यो मदत मागा आलाय, फाईट सीन आहे. इथेच आता मी काय ले दाखवत नाही, फक्त इंस्टाग्रामवर रील्सवर जाऊन तुम्ही बघू शकता आमचा ॲक्शन व्हिडिओ. आहे नाही भाऊ? बास करा सिगरेट. तू नागिन डान्स करायलायस का हर्षा? हा अरे मागाशी असा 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 होता बी. अहो, तिकडे तोंड करून पडल्याला त्यो. अहो इनबा, तिकडे तोंड करून पडल्याला, तिकडे दंडक मारायला. केस गुंडा बने का रे तू ए?
हा, तो तिकडे. हा हा तिकडे
तिकडे तोंड कर. नाही, मला माहिती आहे तिकडे तोंड कर. हा, तसंच पडलाय. हा.
तोंड आहे की.
असा आहे हा. काय जरा असं तिरक बिरकर असं हे करून, हा तसं जरा असं वाकूल तिरक.
हा, ओके. हा,
हा हा हा.
तू पाण्यात पडलाय ना साल्या. ऍक्शन. इनोबाचा व्हिडिओ आता झालेला ऍक्शन, त्यामुळे इनोबा खुश आहे, आहे ना? ब्लॅक मांबा, ब्लॅक मांबा, इकडे बघा. आई घातली, सपला इशे आता. आता काय दाखवतो मस्त सगळी काय मला कळेन झाले. हर्षा, तुझं काय सीन आहे? आणि पब्लिक असं वाटायला लागलंय आम्हाला बघायला. आणि आ? शिस्ता शिस्ता शिस्तात मगरील. तर आमच्यासाठी सतीश बनवून चहा आणलेला आहे, चहा, बिस्किट वगैरे सगळी मेकअप. अजून एक व्हिडिओ आहे. कशाच भेजा लागलायस तू? बंपा कायस काय जरा? हा.
अरे मला आवड आहे.
काय अशाची आवड आहे लागा तुला? आवड चांगलीच आवड आहे. ब्लॉकला आता तुम्हाला काय आता ही बघा इनो भावाला सगळी आहे का? दिसतोय का बघा इनो भाऊ? लिपसिंग करा येईल तीन भाऊ.
त्या व्हिडिओ आमचं लई पुढे गेली.
त्या पितीस काय?
बाहेर झाला तुम्हाला. हॅलो हॅलो म्हणतो. सीन आता सीन काय माहितीये का इनो भाऊ? काय तुम्ही रामदेव बाबा झाला, हायड्रोफॅक्ट झाले शेवट. ते असं असते बघा, लय कष्ट घ्यायला लागते व्हिडिओला. एका व्हिडिओला किती वेळ गेला आहे का नाही?
व्हिडिओ असते 1.5 मिनिटाचा.
व्हिडिओ 1.5 मिनिटात असती पण जीव जात.
Roll camera action.
लड़के तो.
हा, घ्या, चला घ्या की. ऍक्शन.
ज्यादा मस्ती करेगा तो मारूंगा ना मैं. कॉमेडी मूवी थांबलाय तुम्ही, ऍक्शन मूवी थांबला.
ज्यादा चर्बी चढ़ी है क्या तेरे को?
बाकी घात घाला.
Action, action, action. Roll camera action, action.
इकडे माझ्याकडे राहिले.
तर मित्रांनो बघा, आता अक्षय भाऊ आता फायटिंग सीन करत आहेत, तर कशा प्रकारे करत आहेत बघा.
एवढ्या अंतरावर तुम्ही आता हा इथं पर्यंत या इथं उभं होतो. बस झालंय, अरे लय झालंय ते. थांब थांब थांब, हा, इथे थांब, इथेच थांब. इनो भाऊ, तुला काय
हे असं भैया.
ऍक्शन.
पूर्ण पडायचं, पलटी मारायची.
कॅमेरा चालू आहे, चालू दे.
नाही, सोडतो की मी दादा.
Roll action.
ओकेच.
ॲक्शन ॲक्शन रागात. ॲक्शन.
मागे टाकलो.
मागा टाकला. रोल कॅमेरा ॲक्शन चालू आहे बा कॅमेरा. हा येऊ दे.
तर फायनल आमचा ॲक्शन व्हिडिओ शूट झालेला आहे आणि एक नंबर तडसमध्ये झालेला आहे शूट. म्हणजे काय सांगायचं तुम्हाला, इंस्टाग्रामवर जाऊन तुम्ही बघू शकता माझे रील्स. आणि पोरं बघा कशी मस्ती करायला इकडं तिकडं. तर पोरं सगळी पॅकअप झाले, मग पोरं सगळी गायब झाली आता सगळी. आणि व्लॉगला सपोर्ट करा, सबस्क्राईब करा चॅनलला आणि लाईक ठोका, सुट्टी देऊ नका.